नमस्कार, मी शेखर दादा पगार, संस्थापक अध्यक्ष, लोकशाही धडक मोर्चा. आज मालेगाव शहरामध्ये जे जीवन हॉस्पिटल आहे, या जीवन हॉस्पिटलचे जे प्रकार आज उघडकीस येतात, हे अत्यंत निंदनीय आणि मनाला थरकाप उडवणारे आहेत. हा दवाखाना आहे का कत्तलखाना आहे, त्या गुंडांची टोळी, हेच कळायला मार्ग नाही. आज सगळ्यात मोठा प्रकार जो आपल्यासमोर दिसतोय, राजेंद्र आहिरे जे आहेत ते तालुका बागलाण, जिल्हा नाशिक, त्यांचं गाव आहे सुराणे. त्यांनी काही दिवसापूर्वी जीवन हॉस्पिटल येथे विलास चोरडे आणि त्यांच्या संबंधित डॉक्टरांकडे उपचार घेतला, ऑपरेशन केलं. त्यांनी स्पष्ट सांगितलं की आमच्याकडनं 7-8 लाख रुपये बी घेतले आणि आजसुद्धा त्या माणसाच्या मांडीला पाहिले तर प्रचंड वेदना होत आहेत. आज पाहिले जखम जशीच तशी आहे, आज तिथे सेप्टिक होते. आणि ही बघा, ही जी फाईल आहे, या फाईलमध्ये त्यांनी ऑपरेशन केलं या मांडीचं. मांडीचं जर ऑपरेशन केलं तर मग एक्सरे कुठलं काढलं पाहिजे मांडीचे? आता हे बघा, हे मांडीचं ऑपरेशन, आता तिथे सुद्धा पू दिसतोय. विचार करा तुम्ही, हा पू दिसतो आणि त्यांनी फोटो एक्सरे कोणता लावलेला आहे? आपला जो पायाचा पंजा असतो, त्या पायाच्या पंजाचा इथं हा एक्सरे. हा बघा, हा सुद्धा पायाच्या पंजाचा एक्सरे. म्हणजे
डॉक्टर इतका राक्षस आहेत हेच कळायला मार्ग नाही. फक्त योजनांचा घ्यायचा, पैसे लुटायचे शासनाकडनं गोरगरीब जनतेकडनं पण पैसे लुटायचे.
शासकीय लाभ आणि पैसा
गेला तरी माणूस म्हणतो चालेल, माझा जीव वाचला पाहिजे, कारण व्यक्ती हा त्याच्या कुटुंबातला करता धरता असतो.
पण प्रत्येक
आज हा व्यक्ती सांगतो की माझ्या मुलाच्या शिक्षणासाठी पैसे नाही, मला आत्महत्या करण्यासाठी वेळ आली आहे.
आज असं
असताना देखील आज शासन प्रशासनाचं कुठल्याही प्रकारे लक्ष नाही.
तसंच
मालेगाव तालुक्यातील घोडगे येथील जे थोरकरे देखील असाच प्रकार झालेला आहे.
दत्तू यांचा
मालेगावच नव्हे तर मालेगावच्या बाहेरच्या तालुक्यातून देखील मला फोन येत आहेत की दादा, आमच्यावर सुद्धा फार मोठ्या प्रमाणात अन्याय झालेला आहे.
की दादा, अन्याय
म्हणून माझी शासन आणि प्रशासनाला नम्र विनंती आहे या जीवन हॉस्पिटलची आणि विलास चोरडे यांची सखोल चौकशी करून कारवाई होणं गरजेचं आहे.
की यांच्यावर